नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. संपूर्ण राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून खरीप हंगामातील या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने 31,000 कोटींची मदत जाहीर केल्यानंतर शेतकरी आणि विरोधी पक्षांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. राज्य शासनाने सरसकट कर्जमाफी करावी तसेच हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी अशी मागणी करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात राज्य शासनाचा निषेध करण्यात आला.
यंदाच्या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रभरात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या विहिरी वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं मरण पावले आहेत, काही गुरंढोरं वाहून गेलेले आहेत. आणि अशा या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावं लागलेलं आहे. शेतकऱ्याच्या या नुकसानापोटी राज्य शासनाने त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर राज्य शासनाच्या बड्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सातबारा कोरा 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 अशा घोषणा केल्या होत्या. हीच ती योग्य वेळ होती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला हवा होता, परंतु राज्य शासनाने अतिशय तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्याला जाहीर केलेली आहे आणि ती मदतसुद्धा फसवी आहे. वेगवेगळे निकष लावले गेले आहेत, वेगवेगळ्या अटी शर्ती त्याला लावल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यापर्यंत अतिशय तुटपुंजी मदत ही पोहोचणार आहे. दिवाळीचा सण आलेला आहे, शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा असलेला हा सण साजरा करायला सुद्धा शेतकऱ्याकडे आज पैसे उपलब्ध नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने शेतकऱ्याला भरीव अशी मदत न करता तुटपुंजी मदत जाहीर करून काळी दिवाळी साजरी करायची वेळ आणलेली आहे. अशा या राज्य शासनाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तर दिलीच पाहिजे, परंतु सरसकट कर्जमाफी हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. आज शेतकरी पिचलेला आहे आणि शेतकऱ्याला कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड महामोर्चा नाशिक येथे काढलेला होता, परंतु राज्य सरकार अतिशय गेंड्याच्या कातडीचं आहे. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही कळवळा नाही असं दिसून येत आहे आणि म्हणून याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल आणि ही सगळी जबाबदारी सरकारची राहील असं या निमित्ताने व्यक्त करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.